आलं वाटतं गिरायक. माझ्या धंद्याचा टाइम झाला वाटतं.
बाबा, भूत घुसलंय.
हा?
माझ्यात नाही.
मग कुठं आहे?
घरात.
ठीक आहे, ठीक आहे. Sorry sorry.
काय सॉरी? इतकं मारलं, सॉरी सॉरी. ऐकून तर घ्यायचं ना, काय झालंय काय नाही.
भूताचा ॲड्रेस सांग, कोणत्या घरात घुसलाय सांग त्याचा, म्हणजे मला पत्त्यावर जायला बरं.
काय?
ॲड्रेस सांग भूताचा, कोणत्या घरात घुसले. थांब बालिके, मी अंतर्ज्ञानात बघतो. तुमच्या घरात जे भूत घुसलंय ते एक माणूस आहे.
माणूस नाही, ती बाय आहे.
तुला कसं माहित?
मी माझ्या डोळ्याने बघितलं. तिचे असे लांबते केस, पांढरी साडी घातलेली. आमच्या नशिबात नाही.
काय?
काय नाही, काय नाही.
तुम्ही जिथं राहताय तिथं ती 3 वर्षापासून राहते.
नाही, ती कालच शिफ्ट झाली या.
तुला कसं माहिती?
मीच तिला घेऊन आली या.
हा, ठीक आहे, मग सोडून ये.
काय?
लेडी भूत आहे?
हा.
दिसाय कशी?
मागाशी सांगितलं की तिचे असे लंबे लंबे केस आहे, ते पांढरी साडी आहे. पण तुम्ही कशाला विचारताय?
मी तिला घेऊन येणार आहे.
कशाला?
म्हणजे पकडून घेऊन येणार आहे.
हा.
बाटलीमध्ये बंद करणार आहे.
बाबा, तिला तुम्ही पकडून आणलं तर तुम्ही म्हणाल ती दक्षिणा देईन तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, मग ह्याची सोय कर.
काय?
म्हणजे तुपाची बाटली घेऊन ये.
हा, होय.
ठीक आहे, तुझं भूत काढून टाकेल.
होय, माझ्यात नाही घुसलं, घरात घुसलंय.
तेच ते.
हा बाबा, मग कधी येत आमच्या घरी?
थांब, आत्ताच चढले.
हा?
म्हणजे उतरल्यावर येईन.
काय?
पायऱ्या उतरून येईन.
हा हा हा, जास्तच आहेत ना पायऱ्या. बाबा, ते भूत कधीच येऊ नये असं काय तर उपाय करा की, काय तर उपाय सांगा.
ठीक आहे, ठीक आहे, तुला उपाय सांगतो. कुठं आहे ती लिस्ट? अर्धा किलो गूळ, अर्धा किलो मटकीची डाळ, पाव किलो शेंगदाणा.
अहो बाबा, काय?
बायकोची लिस्ट आहे वाटतं किराणा मालाची. दुसरी लिस्ट विसरलो.
चार लिंब, एक कुकाचा पुडा, एक हळदीचा पुडा आणि एक नारळ घेऊन अमावस्येच्या रात्री मला भेटायला ये.
भेटायला?
म्हणजे उतारा करायचा ना.
हम्म.
हे ठेव तुझ्याकडं.
हेतच घेऊन यायचंय का बाबा, का घरी येणार आहे तुम्ही तिथं?
इथंच घेऊन ये.
बर बर, एवढे जंगल चालतंय.
काय तोपर्यंत दोन लिंब घेऊन ये, तुला बांधी करून देतो.
हा चालतंय.
गेली वाटतं, तोपर्यंत मी एक गुटखा मारतो. आली वाटतं.
बाबा, हे वास कसा काय येतो बिड्या वडल्यावानी? आणि कांडक कुंडक कशाच येते?
ती शंकराची वल्ली आम्ही भांग पितो तसं.
बर बर, हे घ्या बाबा, लिंबे आणले ते.
आपलं तर काम झालं. ठीक आहे ठीक आहे, तू ये आता, तुला कायमची बांधी करून दे, तू ये आता.
काय हो बाबा, आणायला लावले लिंब आणि आता म्हणता ये आता. काय नाही पटलं हो बाबा मला. हे घ्या तुमचं हे.